शेतकऱ्यांवर होणार अन्याय, शेतकऱ्यांवर होणार अन्याय.
सोनगीर ते दोंडाईचा असा 36 किलोमीटर काँक्रिटीकरण रस्त्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत आंध्र प्रदेशची SRC company करत आहे. मात्र हे काम करत असताना शेतकऱ्यांच्या शेतामध्येच मोठ्या प्रमाणात अवैध उत्खनन करत ब्लास्टिंग करत असल्याने शेतकऱ्यांच्या शेताचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. याबाबत प्रशासनाला वारंवार तक्रार करूनही प्रशासन बगेची भूमिका घेत असल्याचा आरोप स्थानिक शेतकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे परप्रांतातील कॉन्ट्रॅक्टर कुणाच्या बळावर शेतकऱ्यांवर दादागिरी करत आहे, असा संतप्त सवाल देखील शेतकऱ्यांनी केला आहे.
धुळे जिल्ह्यामध्ये मेथी या गावाला आज शेतकऱ्यांनी या ठिकाणी आमच्याशी संपर्क केला होता की या ठिकाणी आमच्या शेतांच्या माध्यमातून अवैध प्रमाणामध्ये SRC जी कंपनी आहे, ती कंपनी आंध्र प्रदेशची कंपनी या ठिकाणाहून उत्खनन करते आणि शेतकऱ्यांना काल शेतकऱ्यांनी त्यांचे जवळजवळ 4 ते 5 डंपर या ठिकाणी थांबून ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर मंडल अधिकारी यांच्यामार्फत चौकशी होऊन त्यांच्यावरती कारवाई करणार असं सांगितलं असताना देखील आज दिवसभरामध्ये इथे कुठलाही अधिकारी फिरकला नाही. मला आवर्जून या ठिकाणी सांगावं असं वाटतं की हे जे अवैध उत्खनन करणारे आहेत, हे सांगतात की राष्ट्रहिताचं काम चाललेलं आहे, परंतु राष्ट्रहिताच्या कामाच्या आड शेतकरी कधी येत नाही. परंतु शेतकऱ्याच्या शेतामधून ज्या पद्धतीने हे अवैध वाहतूक करतायत आणि ज्या भागातनं अवैध वाहतूक होते त्या परिसरामध्ये किती मीटर तुम्हाला खोदकाम दिलेलं आहे आणि तुम्ही किती मीटर खोदकाम करतात, हा मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी रॉयल्टी सांगतात की आम्ही रॉयल्टी भरतोय, परंतु ती किती प्रमाणात भरली जाते, शासनाची देखील या ठिकाणी दिशाभूल केली जाते. म्हणून आज आम्हाला मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी धावून यावं लागलं आहे. मला SRC company जी आहे, ह्या कंपनीच्या आंध्र प्रदेशच्या जे दोन लोक या ठिकाणी भेटले, त्यांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये असंख्य प्रमाणात तफावत आहे. त्यांना आम्ही सांगितलं की आपण स्पॉटवरती जाऊया, ज्या ठिकाणी तुमचं काम चाललं आहे त्या ठिकाणी ते यायला तयार नाहीत. त्यांना सांगितलं, जर तुम्ही चोरी केली नाही आहे तर मग तुम्ही तिथं येण्यासाठी का घाबरतायत? तर ते लोक सांगतायत की आम्ही तिथं येऊ शकत नाही, तुम्हाला जे काही बोलायचं असेल ते तुम्ही इकडे बोला. परंतु वास्तव आणि वस्तुस्थिती हे बघण्यासाठी स्पॉटवरती जाणं आवश्यक आहे. म्हणून आज आम्ही याच्यानंतर त्या ठिकाणी आम्ही स्पॉटवर जाणार आहोत. जर का शेतकऱ्यांना आणि पोलिसांच्या माध्यमातून दमबाजी केली जाते की हे जे तुम्ही काम थांबून ठेवलेलं आहे, जर तुम्ही त्यांच्या गाड्यांच्या चाव्या ज्या पोलीस पाटीलकडे काल पंचनामा करून मंडल अधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत, त्या पोलीस पाटीलांनी निरोप आणला आणि सांगितलं की हे शेतकरी ज्यांनी या गाड्या अडवलेल्या आहेत त्यांचे नावं सांगा. म्हणजे एका प्रकारे या ठिकाणी हुकुमशाहीच्या माध्यमातून हे कार्य होताना आपल्याला दिसतंय. परंतु जर का शेतकऱ्यांवर अन्याय होत असेल तर शेतकऱ्यांसह मराठा क्रांती मोर्चा रस्त्यावर उतरेल, हे या ठिकाणी मी आवर्जून प्रशासनाला सांगू इच्छितो. आम्ही आत्ताच अल पवार यांच्याशी, जे सार्वजनिक बांधकामाचे उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख आहेत, त्यांना फोन केला. त्यांनी सांगितलं की मी अधिकारी पाठवतो, परंतु या ठिकाणी अजून देखील कोणी अधिकारी आलेला नाही. म्हणून जर शेतकऱ्यांच्या तुम्ही जर जीवावर उठत असाल तर तुम्हाला कुठल्याही पद्धतीने माफी मिळणार नाही आणि जनआंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल. जोपर्यंत शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही असंच छेडत राहू.
मी प्रवीण मधुकर माळी, मेथी गावाचा रहिवासी आहे. आमच्या गावात एकमुखी SRC कंपनीच्या विरोधात अविश्वास ठराव देण्यात आला आहे. तरी आमचा सर्व शेतकऱ्यांचा विरोध आहे की 522 क्रमांक गट याच्यात खदानीचा जो विरोध आहे शेतकऱ्यांचा, तिथं मुरुम उपसा किंवा ब्लास्टिंग ही चालू आहे तरी परमनंट बंद करण्यात यावी आणि खदान बंद पडावी.
आमच्या मेथी गावामध्ये गेल्या एक महिन्यापासून शेतकऱ्यांना जो आपला गट नंबर भरणे रस्त्याचा आहे 522, यामध्ये परत परत शेतकऱ्यांचा विरोध असताना 3 ग्रामसभेत ठराव झाला, परंतु ग्रामपंचायत प्रशासन दुर्लक्षित असून ग्रामपंचायत प्रशासनाने ठराव न दिले असतानासुद्धा ते कामं पाहून त्या कामांवर ग्रामपंचायत प्रशासन तक्रार करत नाही किंवा त्यांना विरोध जात नाही. उलट शेतकऱ्यांचा विरोध असताना शेतकऱ्यांचे रस्ते बंद आहेत, काही शेतकऱ्यांचे रस्ते चालू करण्यासाठी सुद्धा ग्रामपंचायतीने आजपर्यंत काही केलेलं नाही. जनसुविधांचा अभाव असताना सुद्धा ग्रामपंचायत प्रशासन परत परत ग्रामसभा ह्या SRC कंपनीच्या खडी क्रेशर संदर्भात परत परत तो प्रस्ताव ग्रामपंचायत पुढे मांडण्याचा प्रयत्न करतात, परंतु गावातले विकासांबद्दल गाव खूप मागे असल्याने सुद्धा SRCचाच का विचार करते या संदर्भात आजपर्यंत 4 ते 5 ग्रामसभा या ग्रामपंचायतीत झाल्या.
नेमकं काय नुकसान झालंय या कामामुळं?
नेमकं या कामामुळे बाजूला केळी उत्पादक शेतकरी आहेत, काही कापूस, कांदे वगैरे लावतात आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की प्रॅक्टिकलीरित्या तिथं ब्लास्टिंग झालं आणि त्या ब्लास्टिंगचा बऱ्याच शेतापर्यंत खडी ही ब्लास्टने बाहेर फेकली गेली आणि कंपनीवाल्यांचं असं म्हणणं आहे की 1 किलोमीटरपर्यंत आम्ही सायरन वाजतोय, शेतकऱ्यांची प्रिकॉशन घेतलं आहे, पण तसं शेतकऱ्यांजवळ काही दिसलेलं नाही.
SRC कंपनीचं काम चालू आहे रस्त्याचं आणि या रस्त्याचं किंवा विकास कामाच्या मध्ये येत नाही आपण शेतकरी, पण ते आपल्या शेताचे रस्ते असतील किंवा तिथं जे अवैध खोदकाम चालू आहे ते शेतकऱ्यांना कुठेही विश्वासात न घेता असंच डायरेक्ट दडपशाहीने काम करता येते शेतकऱ्यांवर. म्हणजे अक्षरशः अनेक आणि परत वरून पोलीस केस करायची धमक्या देतात शेतकऱ्यांना.
काय तुमची मागणी?
साहेब, आमची एकच मागणी आहे, जे शेतकऱ्यांना न्याय भेटावा.
या मुजोर कंपनीविरोधात कारवाई न झाल्यास सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी प्रशासनाला दिला आहे. गेल्या 6 महिन्यांपासून सोनगीर ते दोंडाईच्या काँक्रिटीकरण रस्त्याचं काम आंध्र प्रदेशच्या SRC कंपनीला देण्यात आलं आहे. मात्र संबंधित कंपनीने महसूल प्रशासनाची कुठलीही रॉयल्टी न भरता शेतकऱ्यांच्या शेतामधून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या उत्खनन करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे कंपनीच्या या मुजोर कारभाराविरोधात शेतकऱ्यांनी आक्रमक होत अवैध उत्खनन करणाऱ्या काही वाहनं देखील स्थानिक प्रशासनाला पकडून दिले आहे. यावर प्रशासनाने पंचनामा देखील केला आहे. मात्र कारवाईस उशीर होत असल्याने शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या या SRC कंपनीविरोधात प्रशासनाने कठोर कारवाई करून शेतकऱ्यांची नुकसान भरपाई करून द्यावी, अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी केली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.